अबोली या मालिकेच्या 27 एप्रिलच्या भागामध्ये प्रमिला पांढरी साडी नेसून मंगळसूत्र काढून विधवेचे सगळे अलंकार लेवून ती आता अबोलीकडे येते. प्रमिलाला या अवस्थेत बघितल्यावरती रमा घाबरते. अहो काय हे, काय केलं ते प्रमिला वहिनी, अशा अवस्थेमध्ये तुम्ही का आलात? यावरती प्रमिला म्हणते, मला अबोलीला भेटायचं आहे, तिची हीच इच्छा होती ना की मी याच वेशामध्ये राहावं. अबोली म्हणते, आई हे काय, काय झालं बाबांना? यावरती प्रमिला म्हणते, नाही नाही, बाबांना काही नाही झालं, अजून आहेत, पण तुला मला या अवस्थेत बघायचं होतं ना हे मला समजलं आणि त्याचसाठी मी या अवस्थेमध्ये आलेली आहे. अबोली म्हणते, आई काय बोलतेस तू असं अभद्र? प्रमिला म्हणते, मी फक्त बोलते ग, पण तू वकीलच यासाठी बनलेली आहेस की तुझ्या बाबांना तू जेलमध्ये पाठवशील आणि मग काय दुसरं होणार आहे? तेच होणार आहे ना की ज्याच्यामुळे आता तुझे बाबा जेलमध्ये जातील, त्यामुळेच मी हे सगळे असे कपडे घातलेले आहेत. असं म्हणत प्रमिला अबोलीला आता खूप काही उलटसुलट बोलते जे तिला भावनाने पढवलेलं असतं. अबोली म्हणते, आई तू वेड्यासारखं काहीतरी बोलू नको. प्रमिला म्हणते, मी वेड्यासारखं बोलते का? आणि अबोली तू जे करतेस ते योग्य करतेस का? स्वतःच्याच बापाला शिक्षा देणं, अगं नसेल त्यांनी तुला मुलीचा मान दिला, नसेल त्यांनी हे सगळं केलं, पण तुझे रक्ताचे वडील आहेत ना ते. प्रमिला म्हणते, अबोली तुला माहिती आहे, तू लहानपणापासून मला बघत आलेली आहेस, मला त्या घरामध्ये कधी कधी कसलाच मान मिळाला नाही, तुला पण नाही मान मिळाला, पण आत्ता आत्ता ते मला बायको म्हणून स्वीकारतायत, त्यांची बायको म्हणून स्वीकारत त्या घराची मालकिणीचा मान देतायत, आणि हे पण तुला बघवत नाही का? इतक्या वर्षानंतर माझ्या नशिबामध्ये हे सुख आलंय, ते सुख पण तुला हिरावून घ्यायचं आहे का अबोली? अबोली बोल, तुला माझं सुख नाही का बघवत आहे? आणि याच अवस्थेमध्ये मला तुला पाहायची इच्छा आहे का? बोल अबोली बोल. आज मला देवाच्या दयेने सगळं मिळत आहे, नवरा, माझं घर, माझी सत्ता त्या घरातली, आणि तू ती माझ्यापासून हिरावून घेतेस. असं म्हणत प्रमिला अबोलीला इमोशनली ब्लॅकमेल करत जे काही कारस्थान इकडे भावनाने करायला सांगितलेलं असतं तेच कारस्थान करत असते. आणि हे सगळं नीता पाहते, नीता पाहते आणि नीता विचार करते, नाही नाही, काहीही झालं तरी ह्या सगळ्याचा व्हिडिओ करून मला त्यांच्यापर्यंत पोहोचवला पाहिजे, कारण व्हिडिओ नाही केला ना तर उगाचच मला माझी जी हिस्सा मिळणार आहे तो मिळणार नाही, असा विचार करत ती ताबडतोब व्हिडिओ करायला लागते. नीता व्हिडिओ करते आणि तो व्हिडिओ डायरेक्ट ती आता भावनाला पाठवणार असते. त्यावरती प्रमिला सांगत असते, आज मी तुझ्याकडे आलेली आहे ते माझ्या आईपणाचं कर्ज फेड असं सांगण्यासाठी. आज तुला मी शपथ घालते की तू तुझ्या वडिलांच्या विरुद्ध ही केस लढू नकोस. कसं आहे ना, माझ्या आईपणाचं कर्ज फेडायची ही वेळ आलेली आहे. कधीतरी आई म्हणून मी तुला काहीतरी केलं असेल ना तर मी तुझ्यापुढे हात जोडून विनंती करते, तू ही केस मागे घे, तुझ्या वडिलांच्या विरुद्ध केस लढू नकोस. असं म्हणत ती अबोलीच्या पाया पडते. अबोली म्हणते, आई अगं काय करतेस? थोड्या वेळासाठी अबोली थोडीशी इमोशनली डाऊन होते आणि प्रमिला असं काय वागते हे तिला समजतच नसतं. प्रमिला इतकंच करून थांबत नाही तर ती मनवाकडे येते. मनवा, खरंच मला माफ कर, मला माफ कर मनवा. म्हणजे माझ्या नवऱ्याने तुझ्यासोबत जे केलं ना ते पूर्णपणे चुकीचं होतं, पण या सगळ्यामध्ये माझ्या नवऱ्याच्या वतीने मी तुझी माफी मागते, मी माफी मागते. या सगळ्यामध्ये तू त्यांना माफ कर. म्हणजे जे काही आहे ना ते आपसात आपण मिटवून टाकूया आणि या सगळ्यामध्ये आपण इथेच हे प्रकरण थांबूया. कोर्टामधून केस विड्रॉ करून घे. माझ्या नवऱ्याला फाशीपर्यंत जाण्यासाठी किंवा जेलमध्ये जाण्यासाठी तू थांबवू शकतेस मनवा, प्लीज, मी तुझ्यापुढे पदर पसरते. असं म्हणत इकडे प्रमिला मनवा आणि अबोलीसमोर पदर पसरते आणि माझ्या आईपणाचं कर्ज फेडण्याची ही वेळ आलेली आहे असं अबोलीला निक्षून सांगते. नीता हा ड्रामा पाहत असते, त्याचा व्हिडिओ बनवते, तो व्हिडिओ भावनाला पाठवते आणि तोपर्यंत प्रमिला अबोलीच्या पाया पडून तिकडून निघून जाते. प्रमिला निघून गेल्यावरती अबोली मटकन खाली बसते आणि रडायला लागते. रमा येते, अबोली अबोली सावर स्वतःला. प्रिन्ससुद्धा हे करतो आणि त्याच वेळेला मनवा म्हणते, अबोली वहिनी तू सावर स्वतःला, तुझा जो काही निर्णय असेल ना तो निर्णय मला मान्य आहे. अबोली म्हणते, मी फक्त केस लढत होते, अन्यायाविरुद्ध मी न लढा देत होते, पण हे करताना मी विसरूनच गेले होते की माझ्या आईच्या मनामध्ये काय चाललंय. तिने आत्तापर्यंत जे काही सोसलंय ना ते मला तिच्या डोळ्यात एका क्षणात दिसलं होतं आणि मी तिच्यावरती अन्याय करायला निघाले होते. मी एकच तर्फी विचार करत होते का? मी चुकत होते का कुठेतरी? असं म्हणत अबोली स्वतःलाच दोष द्यायला लागते आणि म्हणते, माझ्या आईची बाजू मी कधी समजूनच घेतली नाही का? काय घडतंय हे माझ्यासोबत? असं म्हणत अबोली स्वतःलाच दोष देते आणि आईची बाजू तिच्या आता कुठेतरी तिच्या लक्षात आलेली असते. म्हणजे मुद्दाम हे सगळं ब्लॅकमेल अबोलीला करण्यासाठी प्रमिलाने रचलेला डाव असतो भावनाच्या मदतीने. प्रिन्सला पण वाईट वाटतं, पण तो काहीच बोलत नसतो. त्यावरती इकडे मनवा म्हणते, वहिनी तुला जो निर्णय घ्यायचा आहे ना तो निर्णय घ्यायला तू समर्थ आहेस. मी तुझ्या निर्णयामध्ये आडकाठी आणणार नाही. तुझा जो निर्णय असेल तो मला मान्य असेल. ही केस मागे घेण्याचा, ही केस लढण्याचा किंवा या केसमध्ये कोणताही निर्णय घेण्याचा अधिकार फक्त आणि फक्त तुला आहे आणि त्याला मी सपोर्ट करणार. असं म्हणत मनवा ही केस मागे घ्यायला तयार असते. तोपर्यंत नीता फोन करून भावनाला घडलेला प्रकार सांगते. भावना म्हणते, या बया, म्हणजे ह्या प्रमिलाने तर अचूक काम केलं ग, बरोबर तिला कुठे काय बोलायचं ते समजतंय, अगदी चांगली बातमी दिलीस बरं का नीता. असं म्हणत भावना खूप खुश होते आणि प्रमिलाची वाट पाहत बसते. तोपर्यंत अंकुश घरी नसतो. तो घरी येत आल्यावरती तो म्हणतो, काय झालं, अबोली कुठे आहे? त्यावरती रमा घडलेला प्रकार सांगते आणि म्हणते, अरे अंकुश काय झालं माहिती आहे का, प्रमिलाताई घरी आलेल्या आणि ते पण पांढरी साडी नेसून. अंकुश म्हणतो, काय बोलतेस तू? यावरती घडलेला सगळा प्रकार रमा सांगते आणि म्हणते, त्यामुळे अबोली खूप डिस्टर्ब आहे रे, तिला कळतच नाहीये कशाची साथ द्यावी ते, तू जरा तिच्याशी बोल, तिचं कन्फ्युजन दूर कर. यावरती अंकुश म्हणतो, आई तू काळजी करू नकोस, मी बघतो काय करायचं ते. असं म्हणत अंकुश आता अबोलीसोबत बोलण्यासाठी आत जातो. अबोली हतबल होऊन बसलेली असते. रमा म्हणते, खरंच मला काहीच कळत नाहीये. इकडे तोपर्यंत प्रमिला घरी येते. प्रमिला घरी आल्यावरती तिला आता इकडे भावना म्हणते, वा वा, आज काम काय केलंस ना, खरंच उत्तम. म्हणजे नवऱ्यासाठी एक आदर्श बायको तूच होऊ शकतेस. मला माफ कर, तुझा संसार मी तुझ्याकडून हिरावून घेतला, तुझी सत्ता मी तुझ्याकडून हिरावून घेतली, पण आज तुझी सत्ता, तुझा नवरा, तुझा संसार सगळं सगळं मी तुला परत करते. आणि आज तुला प्रतापरावांनी सुद्धा स्वतःच्या मनाने बायकोचं स्थान दिलंय, ते आतमध्ये तुझी वाट पाहत आहेत आणि जा, त्यांना तुला भेटायचं आहे, पण ह्या अशा अवस्थेमध्ये जाऊ नकोस बरं का, चांगले काहीतरी कपडे घाल आणि जा, आणि हा चाव्यांचा जुडगा आणि हा तुझा संसार तुझ्या ताब्यात, असं म्हणत नाटकी भावना नाटकं करत प्रमिलाला आपल्या जाळ्यात ओढते. आता प्रमिलाला असं वाटतं की खरंच मला माझं सगळं आयुष्यातलं सुख मिळालेलं आहे आणि ती या दोघांच्या लबाड ह्याच्यामध्ये अडकते आणि देवाला प्रार्थना करते, अबोलीला शक्ती दे, हे केस मागे घेण्याची अबोलीला देवा तू बुद्धी दे, माझ्या आईपणाला व्यर्थ नको घालवूस, असं म्हणत ती आता देवाचा धावा करत असते. तोपर्यंत इकडे आता अंकुश येतो. अबोली काय झालं? मला माहिती आहे तुझी आई इथे येऊन गेली म्हणून तू डिस्टर्ब आहेस ना, पण इतकं डिस्टर्ब होण्याचं काहीच कारण नाहीये अबोली, तू एक गोष्ट लक्षात ठेव, तू न सत्याच्या बाजूने लढतेस. अबोली म्हणते हो, पण त्याच वेळेला माझ्या आईचं म्हणणं किंवा आईचं जे वाटते ते सुद्धा माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे ना. अंकुश म्हणतो हे बघ, दरवेळेला आपल्यासमोर दोन रस्ते असतात, एक सत्याच्या बाजूने एक असत्याच्या बाजूने. आपण ठरवायचं असतं की आपण कोणत्या मार्गावरती जायचं, कारण दोन्ही मार्गावरती आपली माणसं असतात आणि त्यावेळेला निर्णय आपल्याला घ्यायचा असतो. मनवा म्हणते दादा, पण अबोली वहिनीला हा निर्णय घ्यायचं स्वातंत्र्य पूर्णपणे आहे. या केसमध्ये जरी मी विक्टीम असले तरी अबोली वहिनीनी ही केस जरी मागे घ्यायची ठरवली तर मी कोणतीही आडकाठी करणार नाही. अंकुश म्हणतो इथेच तुम्ही दोघी चुकताय. अबोली म्हणजे सत्य आणि असत्य दोन्हीकडे आपले माणसं असली तरी तू काळा कोट घातलेला आहेस. हा तोच काळा कोट आहे ज्या काळ्या कोटाकडे लोक आपलं भवितव्य सुधारण्यासाठी पाहतात, अंधारातून प्रकाशाकडे जाण्यासाठी या काळ्या कोटाकडे धाव घेतात. आणि काळा रंग काय माहितीये का वकिली पेशामधल्या कोट्याला, कारण याच्यावरती कोणताही डाग टिकत नाही आणि म्हणून काळ्या कोटावरती कोणता डाग लागत नाही, म्हणून हा काळा कोट काळ्या रंगाचा असतो. एखाद्या गोऱ्या माणसाला दृष्ट लागू नये म्हणून काळ्या रंगाची टीट लावतात, तसा हा काळा कोट आहे. याचा तू मान ठेव, याचं भान ठेव आणि सत्याच्या बाजूने ठाम उभी राहा. तुला काय वाटतं म्हणजे तू हे जर केलंस तर तो प्रतापराव आणि ती भावना तुझ्या आईला भविष्यात सुद्धा असाच मान देतील? नाही, हा सगळा डाव आहे त्यांचा, तुला इमोशनली वीक करण्याचा, तुला इमोशनली ब्लॅकमेल करून ही केस मागे घेण्याचा. त्यामुळे अबोली तू पुन्हा एकदा विचार कर. अबोली म्हणते हो सर, बरं झालं तुम्ही मला सावध केलं, पण खरं सांगू का, मी खरंच बहकले होते, मी या दोघांच्या जाळ्यात अडकले होते. पण सर मला एक सांगा, जर आपल्याला सत्यापर्यंत पोहोचायचं असेल तर खोटं बोललं चालेल ना?
अंकुश म्हणतो, हो, ज्या खोट्यामुळे कुणाला नुकसान होत नाही आणि आपण सत्यापर्यंत पोहोचतो ते सत्य नक्कीच तू अबोली बोलू शकतेस. मग अबोली प्लॅन करते आणि म्हणते, सर मला तुमच्या मदतीची गरज आहे. आणि ते सगळेजण प्रतापरावांच्या घरी यायला निघतात. प्रतापराव इकडे भावनाला खोटं खोटं सांगत असतात, खरं सांगू का तर तुमच्यावरती अन्याय करून आम्ही जगातली खूप मोठी चूक केली, पण आत्ता नाही, आत्ता तुम्ही आणि मी आपल्याच दोघांच्या संसारामध्ये तिसरं कुणी कुणी येणार नाही असं म्हणत ते प्रमिलाला आता मात्र आपल्या बोलण्यामध्ये गोड गोड बोलण्यामध्ये भुलवत असताना तिकडे आता भावना येते, या बया अहो ती अबोली बाहेर आले, चला लवकर. यावरती प्रतापराव म्हणतात, आता काय, आता काय नवीन तिचं? यावरती प्रमिला म्हणते, नाही नाही, नवीन काय नसेल, ती तुमची माफीच मागायला आली असेल, तुम्ही कराल ना माफ तिला? प्रतापराव म्हणतात, असं काय करतेस अगं प्रमिला, ती माझी मुलगी आहे, कशी का असे ना, तिला माफ तर करणारच ना, बाप म्हणून माझं पण काही कर्तव्य आहे की नाही? असं म्हणत प्रतापराव खोटी खोटी ॲक्टिंग करायला लागतात की मी अबोलीला माफ करणार, पण अबोली आलेली असते प्रतापरावांना जाळ्यात अडकवण्यासाठी. मग अबोली येते आणि म्हणते, मी माझ्या आईपणाचं म्हणजे माझ्या आईचं कर्ज फेडण्यासाठी आलेली आहे, मी ही केस मागे घेण्यासाठी तयार आहे, फक्त फक्त मला इतकंच जाणून घ्यायचं आहे की त्या रात्री नक्की काय झालं होतं, त्या रात्री जे घडलं हे तुम्ही सांगितलं की मी केस मागे घेईन. असं म्हणत अबोली प्रतापरावांच्या तोंडूनच जे काही सत्य आहे ते सत्य वदवून घेण्याचा प्रयत्न करत असते. इकडे अबोलीने एक डिव्हाइस लावलेला असतो, त्याचं सगळं बोलणं आता अंकुशला ऐकू जात असतं आणि अंकुशचं बोलणं सगळं अबोलीला ऐकू येत असतं. अबोलीला अंकुश सांगत असतो, बोल बोल, बोलण्यामध्ये त्यांना गुंतव आणि त्यांच्या तोंडून काहीही करून सत्य तू काढूनच घे असं म्हणत आता अंकुश अबोलीला सत्य काढून घेण्यासाठी सांगत असतो. त्याच वेळेला इकडे प्रतापराव म्हणतात, झालं गेलं, जुन्या गोष्टी का काढायच्या? आणि सगळ्यात मोठी भावना असते. भावना सांगते, काय ग आता झालं गेलं संपलं ना, तू का मध्ये मध्ये हा विषय उकरून काढतेस? अबोली म्हणते, तसं नाही, माझं जाऊ दे, मला याच्यामध्ये काही पडलेलं नाहीये किंवा मला याच्यात जाणून घ्यायचं काही अधिकार पण नाहीये. खरं तर मला मनवासाठी वाईट वाटतं, म्हणजे बघा ना, मनवाला अधिकार आहे ना तिच्यासोबत काय घडलं ते जाणून घ्यायचा. मग मात्र मनवा म्हणते, हो, म्हणजे त्या दिवशी काय घडलं हे मला कळलंच पाहिजे. अंकुश हे सगळं ऐकत असतो, रेकॉर्ड करत असतो. मनवा सांगते, म्हणजे त्या दिवशी अंकितच्या मित्रांनी मला गाडीत टाकलं, मला कसलं नशेचं इंजेक्शन दिलं, त्यानंतर डोळ्यावरती पट्टी बांधली, पट्टी बांधल्यानंतर मला सोडून दिलं, त्यानंतर मी तुमच्या गाडीसमोर धडकले, तेव्हा पुढे काय झालं सांगा ना. प्रतापराव म्हणतात, मला काय माहिती. यावरती मनवा म्हणते, अहो तुम्हीच सगळं जे करायचं ते केलं ना, मग तुम्हाला माहिती असणार ना. भावना म्हणते, या बाया तुम्ही ह्यांच्यासमोर काय बोलू नका हा, मला वाटतं या दोघी जणी गोड गोड बोलून तुम्हाला ट्रॅपमध्ये अडकवण्याचा प्रयत्न करतायत. हुशार भावना बरोबर हे ताडते आणि त्याच वेळेला अंकुश हे ऐकत असतो आणि तो विचार करतो, जोपर्यंत ही भावना इथे आहे ना तोपर्यंत हा प्रतापराव काहीच बोलणार नाही, गोड गोड बोलवून आपल्याला या सगळ्यामध्ये भुलवून ठेवेल, हिला कसं बाहेर काढायचं असा विचार करत तो आता भावनाला बाहेर काढण्यासाठी युक्ती करतो आणि युक्तीच नाही तर एका लेडी कॉन्स्टेबलकडून भावनाला किडनॅप करायला लावतो. मग मनवा इकडे ॲक्टिंग सुरू करते, मी तुमच्या पुढे हात जोडते, तुमच्यावरची केस मी नक्कीच मागे घेणार आहे, फक्त मला सांगा त्या रात्री काय झालं. मग मात्र प्रतापराव घडाघडा बोलायला लागतात, मला तुझा बदला घ्यायचा होता. आता प्रतापरावांना बदला कसला घ्यायचा होता हे मात्र काही कळत नाही, कारण मनवाला ते पहिल्यांदाच भेटत होते असं आपल्याला वाटत असतं, पण प्रतापराव मनवाला आधीपासून ओळखत असतात आणि ते म्हणतात मला बदला घ्यायचा होता आणि त्यासाठी तू जेव्हा मला दिसलीस तेव्हा माझा बदला जागा झाला किंवा माझ्यामधला राग जागा झाला आणि तो बदला घेण्यासाठी मी तुला माझ्या गाडीत टाकलं, गाडीत टाकून मी तुला त्या फार्म हाऊसवरती घेऊन गेलो आणि त्यानंतर असं म्हणत प्रतापराव पुढची गोष्ट सांगणार, पण तोपर्यंत लेडी कॉन्स्टेबलने भावनाला जे एका ब्लँकेट खाली पकडून ठेवलेलं असतं तर भावना ते ब्लँकेट उचलते आणि आत येते आणि प्रतापरावांना म्हणते, या बया काय बोलू नका, हे दोघीजणी तुमच्याकडून सगळं काढून घ्यायला आलाय, तो बाहेर अंकुश बसलाय, असं म्हणत ती प्रतापरावांना थांबवते आणि प्रतापराव मी जी मेन गोष्ट सांगणार असतात ती सांगण्यासाठी आता मात्र ते थांबतात. पण जी माहिती मिळाली त्याच्यावरून कोर्टामध्ये अबोली प्रतापरावांना शिक्षा घडवणार का हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार.